नमस्कार, मी सुप्रिया. तुम्हाला माहीत आहे मी luxembourg मध्ये आहे आणि मी आत्ता सिटी सेंटरमध्ये आलेले आहे आणि ते विंटर डे चालू झालेले आहे. जे आता टेम्परेचर आहे 1 डिग्री सेल्सिअस आणि फील लाईक टेम्परेचर आहे -1, -2. आणि आत्ता luxembourg मध्ये वाजलेले आहेत 5 आणि 5 वाजता खूप अंधार झालेला आहे. तर मी आत्ता सिटी सेंटरला आहे आणि ते क्रिसमस खूप जवळ आलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे, इथल्या लोकांचा क्रिसमस खूप मोठा सण आहे, फेस्टिवल आहे. तर इथे सेंटरला काही डेकोरेशन केलेलं आहे क्रिसमसच्या निमित्ताने, तर मी तुम्हाला ते दाखवते. खूप छान आहे, तुम्हालाही आवडेल ते. तर हे जे डेकोरेशन आहे जे जे दरवर्षी ह्या सिटी सेंटरमध्ये केलेलं जातं. तर इथे पुढं समोर दिसत असेल तुम्हाला ड्रिंक्स आहेत, फ्रूट्स आहेत. तर हे लोक इथे ना ड्रिंक्स वगैरे घेऊन एन्जॉय करतात. तर एक महिना हे असंच असतं क्रिसमस एंडिंगपर्यंत. तर हे पूर्ण सिटी सेंटर आहे, तुम्हाला दाखवते. तर ही इथे सिटी सेंटरमध्ये हे असं अरेंज केलेलं आहे. तर लोक इथे खूप जास्त एन्जॉय करतात आणि स्वतःसाठी टाईमसुद्धा काढतात. तर हे इथं असं असतं क्रिसमसला. तर कसं वाटलं तुम्हाला हे मलाही कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.